हिल लाईन पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत गंभीर गुन्ह्यातील पाच आरोपींना एकाच वेळी घेतले ताब्यात. उल्हासनगर येथील हिल लाईन पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता कलम एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, तीनशे चोवीस चार सह शस्त्र अधिनियम चार पंचवीस व मपोका कलम सदतीस एक, एकशे पस्तीस अन्वये दाखल गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यात पोलीस पथकाला यश आले. गुन्ह्यातील आरोपींचा तांत्रिक विश्लेषण करून पाहिजे आरोपी रोशन रवी साळवे याला जालना जिल्ह्यातील पारनेर, तालुका अंबड येथून तर प्रीतम बाळू प्रधान यास छत्रपती संभाजीनगरमधील हनुमान नगर येथून ताब्यात घेण्यात आले. तसेच गुप्त बातमीदारांच्या मदतीने कांसाई रोड, सुभाष टेकडी, बुद्ध विहार, उल्हासनगर चार येथून सापळा रचून आणखी तिघांना ताब्यात घेण्यात आले. त्यामध्ये श्याम उर्फ श्यामा बनकर, अनिकेत उर्फ टॉम खरात, अरहंत महेंद्र गायकवाड यास रमाबाई आंबेडकर नगर, उल्हासनगर चार विधी संघर्षित बालक असून त्याला पालकांच्या ताब्यात नोटीस देऊन सोडण्यात आले. ही संपूर्ण कारवाई पोलीस उपायुक्त परिमंडळ चार सचिन गोरे, सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप शिवले व पोलीस निरीक्षक गुन्हे सिद्धेश्वर कैलासे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश बेंडकुळे, पोलीस उपनिरीक्षक संग्राम मालकर तसेच हिल लाईन पोलीस स्टेशन तपास पथकाने मोलाची भूमिका बजावली आहे. उल्हासनगर येथून प्रतिनिधी विश्वनाथ शेना यांची रिपोर्ट.